ichalkaranji सनातनी हिंदू धर्मावर होत असलेल्या हल्ल्यांविरोधात सावध राहण्याचं आवाहन सनातन महासंघाचे संस्थापक गौतम खट्टर यांनी केलं. शिवराणा युथ फोर्सच्या वतीने श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात आयोजित आदी अनादी अनंत सनातन या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते. खट्टर यांनी हिंदू समाजाला उच्च नीच, भाषा, प्रांत या भांडणांपासून दूर राहून एकजूट वाढवण्याचं आवाहन केलं. इतिहासातील अनेक उदाहरणं देत त्यांनी सांगितलं की गुणी व्यक्तीला सनातन धर्मात नेहमीच सन्मान मिळाला. प्रभू श्रीराम क्षत्रिय असूनही त्यांची पूजा होते, तर रावण ब्राह्मण असूनही त्याला तिरस्कार मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या गुणवत्तेच्या जोरावर यश मिळवलं आणि त्यांना छत्रपती शाहू महाराजांनी मोठे पाठबळ दिलं, असंही त्यांनी नमूद केलं. खट्टर यांनी हिंदूंच्या धर्मांतराच्या कटांविरोधात सावध राहण्याचं सांगत दहशतवाद, लव जिहाद आणि डाव्या विचारसरणीच्या विरोधात लढण्याची तयारी ठेवा, असंही स्पष्ट केलं. हिंदुत्व म्हणजे गणेशोत्सवात नाचणं नव्हे, तर गणेश ही बुद्धी व शक्तीची देवता असल्याचं ते म्हणाले. मंदिरात चिंतन, ध्यान व चर्चा व्हावी. महिलांनी दांडियाऐवजी लाठीकाठी शिकावी, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. सनातन धर्म हा विज्ञानवादी असून हिंदू ग्रंथांचा अभ्यास जगभरातील शास्त्रज्ञ करतात, असे खट्टर यांनी सांगितलं. यावेळी हजरत बाल दर्ग्यातील अशोक चक्र तोडफोडे, महाराष्ट्रातील मशिदीतून येणाऱ्या अरबी शब्दांविषयी प्रश्न उपस्थित करून द्विपदरी धोरणाचा त्यांनी निषेध केला. शेवटी संविधानात रामाचे नाव लिहिणाऱ्या न्यायमूर्ती राम मनोहर सिन्हा तसेच श्रीकृष्ण जन्मभूमी यावरही त्यांनी परखड मत मांडलं. या व्याख्यानात संघटनेचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.